लोकसभेला जोरदार झटका दिलात, आमची चूक झाली, अजित पवारांची कबुली. आम्ही 2.5 वर्ष सत्तेत होतो, त्यानंतर सरकार पडले, कसे पडले सर्वांना माहीत आहे. आम्ही किती दिवस सांगायचे सत्तेत नाही, सत्तेत आलो म्हणून विकास कामासाठी निधी देता आला, असे अजित पवार म्हणाले. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या आक्रोशाचा मोठा फटका भाजपाला बसला आहे. विशेषतः कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सरकारच्या विरोधात मतदान केल्यानं अनेक उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. सरकारच्या या निर्णयाचा महायुतीला मोठा फटका बसला, याची जाहीर कबुली खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. कांदा निर्यात आता बंद करायची नाही. लोकसभेला मोठा झटका दिला, आमची कंबर मोडली, चूक झाली, माफ करा, असे अजित पवार म्हणाले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेचा आज दुसरा दिवस आहे. आमदार दिलीप बनकरांच्या निफाड मतदारसंघात अजित पवार दौऱ्यावर आलेत. त्यावेळी शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. वीज बिल भरायची की नाही, मागचे थकलेले बिल द्यायचे की नाही, केंद्र सरकार आमच्या विचाराचे आहे. कांदा निर्यात आता बंद करायचे नाही. लोकसभेमध्ये जो झटका दिला तो जोरात लागला, कंबर मोडली, आमची चूक झाली, माफ करा. जो काम करतो तो चुकतो. कांदा निर्यात बंदी करायची नाही, वीज बिल माफ करा, हे निर्णय झाले. दूध, कापूस, सोयाबीन, भात यासाठी योजना आणल्या आहेत. आम्हाला आता लाँग टर्म काम करायचे आहे. अजित पवार म्हणाले, आम्हाला आता लाँग टर्म राजकारण करायचे आहे. ऑट घटकेचे राजकारण करायचे नाही. उद्या लाभ मिळाला नाही तर महिला मला जाब विचारतील. खोटा नेरेटिव्ह कोणी सेट केला तर त्याला बळी पडू नका. मी कायमस्वरूपी चालू ठेवण्यासाठी आहे. योजना सुरू ठेवण्यासाठी 45,000 कोटीची रुपयाची योजना आहे. योजना कायम राहण्यासाठी आम्ही पुढे गेले पाहिजे. आम्ही तुमचे. महिला धुणी भांडी करतात, काम करतात, आपल्या कुटुंबाला सक्षम करण्यासाठी काम करते, त्यांना काही आशा असतात. मी 10 वेळा अर्थसंकल्प सादर केला, योजना, धरण, प्रकल्पांना पैसे दिले. आमदारांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागणीसाठी, प्रकल्पासाठी पैसे दिले. आज माता भगिनी स्वागत करत होत्या, भावाच्या नात्याने मला ओवाळले. आम्ही 2.5 वर्ष सत्तेत होतो, त्यानंतर सरकार पडले, कसे पडले सर्वांना माहीत आहे. आम्ही किती दिवस सांगायचे सत्तेत नाही, सत्तेत आलो म्हणून विकास कामासाठी निधी देता आला. मी कोणाला दुखवण्यासाठी निर्णय घेतला नाही, कामासाठी आलोय. आम्ही अभ्यास करणारी माणसे आहोत, हवेत गप्पा मारणारे नाही. तुमचा विश्वास पाहिजे, काम कसे करून घेतले पाहिजे हे महत्त्वाचे आहे. काल रात्री बैठक घेतली, 1.25 ते 1.5 कोटी प्रयत्न महिला पात्र ठरल्या आहेत. अजूनही काहीचे नोंदणीचे काम सुरू आहे, अडचणी येत आहेत, आम्ही त्यातून मार्ग काढत आहेत. 17 तारखेला 6,000 कोटीच्या फाईलवर सही केल्या आणि काल नाशिकला आलो, असे देखील अजित पवार म्हणाले.
खास श्रावण आणि रक्षाबंधन सणानिमित्त सौ अनुषा बागडी आयोजित उत्सव शॉपिंग मेला, भव्य प्रदर्शन आणि विक्री, आकर्षक आणि सुंदर राख्या, लेटेस्ट साड्या, dresses, cosmetics, jewellery, hot bag आणि मसाजर, फूड कोर्ट, आणखी बरेच काही. प्रवेश मोफत आणि लकी ड्रॉ. 13 आणि 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत. स्थळ गोविंद श्री मंगल कार्यालय, जुळे, सोलापूर.
स्पॉन्सर सुयश खानापुरे यांचे यश डेव्हलपर्स. सोलापुरात प्लॉट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेली लोकेशन.